श्री स्वामी समर्थांचा हितोपदेश लोभाऐवजी धर्माने रामेश्वरला सेतुबंधक तीर्थकुंडे अतिशय धनलोभी होता स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे एकदा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ तेथे आले असता त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले श्री स्वामी म्हणाले आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर कोठून या द्यावा त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता ज्याच्या जवळ धन त्यालाच पुण्य स्नान घडेल हे ऐकून श्री स्वामी समर्थ तात्काळ निघून गेले स्वामी गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे स्नान करू शकत नसे त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील स्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्णपणे बुडाले पुजाऱ्याने अनेक उपाय योजले पण सर्व व्यर्थ ठरले कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला आचार्यांनी योग साधना लावली आणि त्यांना खरा प्रकार समजला आचार्य पुजाऱ्याला म्हणाले श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली धन लोभे पूजिता देवत्रिकाल धनार्थ लोकांचा करिता छळ ब्रह्म कुळी कृत्य अमंगल आचरिता केसी दुर्मती आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणे बंद करा आणि उपदेश केला सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे मृदुवचने संतोष व्हावे सद्धर्मानेच धन यश मिळेल नंतर या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमायाचना केली श्री स्वामी म्हणाले शंकराचार्यांच्या बोधामृताप्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल भाव तसे फळ जशी भावना तसा देव स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर कृपा हस्त ठेवला त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले पुजाऱ्याने वर्तन पालटले सचोटीने वागणे चालू केल्याने त्याला के पुनश्च धनलाभ होऊ लागला श्री स्वामी समर्थानी या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेल्या बोधामृताच्या माध्यमातून सर्वच क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमूलाचा हितोपदेश केला आहे स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद